जितकी आपण अनुष्ठानात्मक कथा आहे, भागवत आहे, रामायण आहे, देवी भागवत आहे, शिवमहापुराण आहे, त्याला चांगला मुहूर्त पाहिला पाहिजे म्हटलंय. कुयोग टाळले पाहिजे. कुठे कथा कराल म्हटले, चार ठिकाणी शिवमहापुराणाची कथा करायला चालते. आपल्या घराच्या बाहेर मंडप देऊन कथा करू शकतो आपण. एक मंदिराच्या मैदानात, जशी आता सध्या चालू आहे इथे मंदिराच्या सभागृहामध्ये किंवा मंदिराच्या मैदानात मंडप देऊन कथा करू शकतो. दोन, आपल्या शेतामध्ये मंडप देऊन कथा करू शकतो. तीन, आणि तीर्थक्षेत्रामध्ये कथा करू शकतो. चार, या चार ठिकाणी कथा आपण करू शकतो. परत सांगितलं, शिवमहापुराणाला किती पैसे खर्च करावे? जेवढे पैसे आपण लग्नाला खर्च करतो, जितना पैसा लगाएंगे कथा में उतना आनंद ज्यादा आएगा. विवाहे यादृशं चित्तं तादृशं कार्यमेव हि अन्या चित्ता विनिर् यार्या सर्वा शौनकलौकिको. आपल्याकडे जर का खरोखर भगवंतानं खूप पैसा दिलाय तर त्या पैशाचा सदुपयोग काय माहिती का? तो पैसा भगवंताच्या कार्याला लावणं त्याच्याकरताच जास्ती दिलाय.